करून अध्यक्षपद बहाल केलं, त्याबद्दल सर्व पत्रकाराचं मी अभिनंदन करेन. प्रत्येक पत्रकाराचं नाव न घेता मी एवढं त्यांना सांगेन, मीही एकोणीसशे एकाहत्तर ते पंच्याहत्तरपर्यंत पत्रकार होतो, या आटपाडी तालुक्यातला पहिला पत्रकार. आणि त्यात जे मला अनुभव आले त्या अनुभवातनं पत्रकारांना एक विनंती मी करेन की ज्या वेळेला आपण लिखाण करतो एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या घटनेविषयी, त्यावेळेला त्याच्या पत्रकार क लिहित असताना एक प्रश्न पुढं असतो की त्या माणसाला मोठं करायचं का लहान करायचं. आणि मला आठवतं मधुकर तोडरमलचं एक नाटक आहे लाल बेट, आणि त्यामध्ये त्या बेटातली सगळी माणसं त्या बेटाच्या नेत्याला डोक्यावर घेऊन नाचत असतात. आणि त्यावेळेला ते मधुकर तोडरमलने एक वाक्य लिहिलं आहे की जनता अशीच असते की नेत्यांना डोक्यावर घेते ते त्याचा उदो उदो करण्यासाठी किंवा त्याला पायदळीत तुडवण्यासाठी, कारण डोक्यावरनं खाली फेकून त्याला पायदळी तुडवत असते. असं हे पत्रकाराचं काम आहे. पत्रकार ज्या वेळेला लेखणी हातामध्ये घेतो, एखाद्या व्यक्तीविषयी मत व्यक्त करतो, त्यावेळेला त्याचा उदो उदो करण्यासाठी किंवा त्याला पायदळी तुडवण्यासाठी. आणि पत्रकार हा कुठल्याही राजकीय माणूस असू द्या, एखादा मोठा कोणीही असू द्या, किंवा आता ही सगळी नगरपंचायतीची माणसं आली, ही नगरपंचायतीची माणसं असू द्या, यांना मोठं करायचं का त्यांना का लहान करायचं, ही त्याच्या लेखणीमध्ये ताकद आहे. ह्या ताकदीचा वापर कसा करायचा ही जर तो माणूस ठरवत असतो आणि त्या पद्धतीनं त्याचा वापर केला जातो. आता जाता जाता न नगराध्यक्षांनी सांगितलं की आमच्यातला एखादा नगरसेवक काय चुकला पिकला तर त्याचं वाभाडे काढू नका, हळूच आम्हाला जाऊन सांगा, कारण त्यांना भीती वाटते पत्रकारितेची, त्यांना भीती वाटते लेखणीची, सत्य पुढे येईल याची भीती वाटते. म्हणून राजकीय माणसं किंवा कुठलाही माणूस हे पत्रकारांना का घाबरतो, तर तो माझं वाभाडं काढेल आणि त्यामुळं माझी समाजातली प्रतिष्ठा कमी होईल. परंतु माझं असं म्हणणं आहे, प्रत्येकाने वागताना निर्भीड वागावं, सरळ वागावं, काम चांगलं करावं. मीही पत्रकार म्हणून आठ दहा वर्षे तरुण भारत पुण्याचा त्याचं काम केलेलं आहे, आणखी एक दोन पेपरचं केलेलं आहे.
आणि आज तुम्ही जे आटपाडी भूषण हा जो कार्यक्रम राबवला आहे, मागच्या वेळेला मी पाहिलं एक दोन लोकांना दिला, आत्ता माझ्या विलास खरातला दिला. विलास खरात माझा असं का म्हटलं याचं तुम्हाला मर्म माहीत नाही, कारण विलास खरात पुण्यावरून इकडं आला त्यावेळेला माझ्या संबंधात आला आणि आम्ही आजतागायत दोघे एकमेकावर फार मोठं प्रेम करणार आहे. विलास, तुझं हे सगळं संशोधन, तुझं कार्य सगळं बघत असताना आणि तो केलेलं लिखाण बघत असताना जो लिहितो तो अजरामर होतो. कारण त्याची अवस्था अशी आहे की कितीही मोठा माणूस झाला तर तो माणसाच्या पश्चात त्याचं काही अस्तित्व राहत नसतं, पण जे लिखाण केलेलं असतं, जे पुस्तक लिहिलेलं असतं ते अजरामर असतं. कितीही पिढ्या गेल्या तरी ते पुस्तक पाहिलं जातं आणि अमका अमका माणूस त्यावेळेला एक लिहिणारा आटपाडीतला तालुक्यातला होता अशी त्याची जाणीव होती. आणि तो संशोधन करून सगळा अभ्यास करून वेगवेगळा ही केला अभ्यास करून ते पुस्तक लिहिलं. तुझं पुस्तक मी पाहिलं नाही, वाचलं नाही, पण वाचल्यानंतर मला लक्षात आलं किंवा आता तू जे ते निवेदन केलं त्यातनं एक मला लक्षात आलं की आपल्या इथल्या आटपाडीतले पाच परमेश्वर आहेत. पूर्वीची माणसं सांगायची उत्तरेश्वराच्या सा शेजारला एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये पाणी असायचं आणि आटपाडीतला कुठल्याही लोकांचा कार्यक्रम लग्नाचा असेल कशाचा असेल त्या कार्यक्रमाला आदल्या दिवशी जायचं, त्या विहिरीला पुजायचं आणि सांगायचं की मला भांडी दे. आणि दुसऱ्या दिवशी त्या पाण्यावर तणगट भांडी यायची, ती सोन्याची भांडी असायची. आणि सोन्याची भांडी घेऊन कार्यक्रम उरकायचा आणि दुसऱ्या दिवशी ती सोन्याची भांडी नेऊन त्या विहिरीमध्ये त्या बारवामध्ये सोडायची आणि ही तुझी तुला म्हणायची आणि तुझं दर्शन घ्यायचे. ही जी ताकद आटपाडीच्या पंचक्रोशीत होती ही ताकद कुठेही नाही, कुणीही ऐकलेली नाही, कुणाला माहीतसुद्धा नाही, परंतु ही ताकद होती आटपाडीत. आणि नंतर माणसाची बुद्धी फिरली आणि त्यातलं ताटाचं काठ कापून घ्यायला सुरुवात झाल्यानंतर ती भांडी यायची बंद झाली. माणसाचा स्वार्थ ज्या वेळेला बोकाळतो त्यावेळेला त्याच्या कर्तव्यनिष्ठेला काळिंबा लागतो आणि तसा तो काळिंबा तिथं लागलेला आहे. ह्याच्याबद्दल अधिक तू संशोधन काय करायचं असेल ते कर, खरं खोटं तपासून बघ आणि पुढच्या दुसऱ्या आवृत्तीच्या वेळेला त्या सुधारणा करता आली तर करावी, ही विलासला माझी नम्रतेची विनंती आहे. आता हे पंचायत बॉडी येऊन गेली, त्या पंचायत बॉडीने सांगितलं वार्ताहरांना की आमच्यातला एखादा नगरसेवक चुकला, काय झालं तरी पण त्यांचं वाभाडे न करता त्यांनी काय सांगितलं की आधी आम्हाला बोला. म्हणजे सर्वसाधारण प्रत्येकाला वाटतं की मान सांगावा जनाला आणि अपमान सांगावा मनाला.
एखादा जर अपमान होत असेल तर तो मनाला सांगायचा असतो, आणि जर खरोखरच सन्मान होत असेल तर तो सगळ्या जगाला ओरडून सांगायचा असतो. त्यातलीच ही न आताच्या बॉडीने केलेली विनंती आहे तुम्हाला सगळ्यात वार्ताहरांना. पण माझं म्हणणं असं आहे, पंचायत ग्रामपंचायतीचा कारभारसुद्धा मी नऊ दहा वर्षे केला आहे. ते आता उठून गेले नाही तर त्यांना सांगणार होतो कशा पद्धतीने कारभार करायचा असतो आणि काय काय करायचं असतं हे त्यांना सांगितलं असतं. पण आता नाही आहे, ती वेळ निघून गेली, आता सांगण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून ज्या वेळेला पुन्हा प्रसंग येईल त्यावेळेला आटपाडीचा विकास म्हणजे काय,
नाही, कॅमेरात रेकॉर्ड होतोय, ते त्यांना बघायला मिळणार शंभर टक्के. त्या उद्या
बर
रेकॉर्डिंग आहे, बोला.
नसले तर त्यांना नंतर ब- बघायला मिळेल त्यांना.
बर तर विकासाचं काय, आम्ही सुद्धा प्रस्थापिताच्या विरोधात ग्रामपंचायत एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली घेतली आणि त्यावेळेला जी ग्रामपंचायतमध्ये प्रस्थापित माणसं होती त्या प्रस्थापित माणसाच्या घराचा टॅक्स कमी, त्याने हॉटेलचे जागेचे टॅक्स कमी. मी पहिल्यांदा आलो, शिवाजी पाटील सरपंच, मी डेप्युटी सरपंच, आणि पहिल्यांदा आल्यानंतर हे सगळं बजेट तपासलं. सगळं बजेट चाळीस हजारचं, चाळीस हजारात काही करू शकत नाही. पुन्हा त्या बजेटवर मी सुरुवात केली आणि सगळे समान करायला सुरुवात केली आणि समान केल्यानंतर बजेट जवळजवळ चौपट झालं. आणि त्यातनं एक महत्त्वाची योजना केली की की जे आटपाडी शहरामध्ये छपरामध्ये लोक राहत आहेत त्यांना टॅक्स माफ करून टाकला. कारण गरीब माणसं टॅक्स छपरामध्ये राहतात, चांगली माणसे चांगल्या इमारतीत राहतात, म्हणून त्यांच्यावर टॅक्स वाढवला. असं कुठलं तरी एखादं काम चांगलं केलं पाहिजे ह्या बॉडीनं की ते सगळ्याला पिढ्यानपिढ्या ही कर लक्षात राहिलं पाहिजे. नाहीतर शिवाजी पाटील आणि मी आम्ही ओढ्याला झाडं लावली, झाडं लावली तेव्हा लोकांनी आमच्यावर आरोप केले, परंतु ती झाडं चांगली झाली आणि आता गदी माडगुळकराचं स्मारक तिथं बांधण्यासाठी ती झाडं तोडून बांधलं, ही चुकीचं आहे माझ्या दृष्टीने. का चुकीचं आहे? दुसरी जागा आटपाडी तालुक्यात, आटपाडी शहरामध्ये नाही आहे का? ती उपलब्ध करून घेता येत नाही का? ती उपलब्ध करून घेतली पाहिजे आणि तिथंच ती बांधलं पाहिजे. आता जाता जाता तुम्हाला सांगितलं की पत्रकारांना पत्रकारांना भवन बांधायचं, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे आणि ती केलंच पाहिजे, गरज पण आहे. त्यातून सगळे पत्रकार एकत्र येतील, सगळ्यांची चर्चा होईल, कुठं काय करावं, कुणाला वर काढावं, कुणाला पायदळी तुडवावं, कुणाचं काय करावं, याच्यावर चर्चा होईल. आणि चर्चा झाल्यानंतर संघटितरित्या केलेलं लिखाण हे सगळ्यांना मान्य होतं आणि संघटितरित्या केलेली एखादी गोष्ट ह्याला यश येतं, एका एकाने करून त्याला यश येत नाही असा माझा अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही हे प पत्रकार ना पत्रकार भुवन झालं पाहिजे. आटपाडीची सत्ता चालवताना जे काय करावं लागणार आहे, कुणाला काय करा करायचं, हे सगळ्या गोष्टीचा जर खरोखरच त्यांनी आमचा सल्ला घेतला तर आम्ही सल्लासुद्धा देऊ, कारण आम्हाला फार मोठा अनुभव आहे. मी आता खरं सांगू नये आपलं, पण मी बोलल्याशिवाय कळत नाही लोकांना. माझा चार पंतप्रधानाशी जवळचा संबंध आला आहे. अटल बिहारी वाजपेयी मी एकोणीसशे एकाहत्तर साली दिल्लीच्या तुरुंगात एकत्र होतो. दुसरे हे मोरारजी देसाई त्यांचा कार्यक्रम स्वतः मी केला आहे. आणि त्यावेळेला मला एक गोष्ट जाणवली की मोरारजी देसा देसाईचा कार्यक्रम घेत असताना ते टायमिंगला एवढं महत्त्व द्यायचे, एवढं महत्त्व द्यायचे की एक तास पब्लिकसाठी अगोदर सांगायचा. आणि सांगलीच्या स्टेशन चौकामध्ये कार्यक्रम घेत असताना ते पाच मिनटं अगोदर आले, घड्याळात बघितलं, खाली थांबले आणि बरोबर टायमिंगला वर चढले आणि भाषण केलं. म्हणजे टायमिंगला किती महत्त्व द्यावं हे मोरारजीकडून मी शिकलो. मोदींचा माझा सांगलीत कार्यक्रम झाला, म्हणजे जवळजवळ चंद्रशेखर आणि मी एकत्र फिरत होतो. त्यावेळेला तर असं होतं की पैसा नसायचा, चंद्रशेखर भाषण करायचे, खाली काहीतरी सतरंजी हातरायची किंवा काय ते चादर बिदर पै नोट द्या म्हणून सांगायचं, वोट और नोट दोनही देऊ. आणि मग लोक पैसा फेकायचे आणि पैसा फेकल्यावर तो एकत्र करायला आणि त्या उमेदवाराला आम्ही द्यायचो. म्हणजे माणसं किती या देशामध्ये काम करणारे आहेत, कशा पद्धतीने करणार आहेत, ह्या चार पंतप्रधानाचा मला अनुभव आला. मोदींचा माझा कार्यक्रम जा एकत्र काय केलेला आहे, भाषण केलेलं आहे आम्ही. त्यामुळं प्रत्येकानं या देशासाठी किती काम करावं, काय करावं हे मोठ्या नेत्याकडून आपण शिकतो, त्या पद्धतीनं मी शिकलो आहे. आणि म्हणून माझ्या अनुभवाचा उपयोग करण्यासाठी प्रत्येकानं आता राहिलेलं आयुष्य आहे हे तुम्हा सर्वांच्या सहकार्यात जावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि तुम्ही आज मला बोलवून या अध्यक्षस्थान दिलं आणि अध्यक्षस्थान दिल्यावर मला एक गोष्ट आठवली बरं का ब हे ती गोष्ट कशी की सर्कस आठवली.
सर्कशीमध्ये कसं असतं, प्रत्येक माणूस काम करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत असतो, कसरत करत असतो आणि विदूषक त्या प्रत्येक गोष्टीची नक्कल करत असतो आणि जनतेला हसवत असतो, जनतेला खुश करत असतो. येणाऱ्या माणसाला खुश करणे हे त्याचं काम. माझी आज अवस्था अशीच झाली. प्रत्येकजण आले, नेते इथं बसले, उठून गेले, सगळे आले, नगरपालिकेची माणसं आली, इथं बसले, सत्कार केला, निघून गेले. पण मी अडकलो विदूषकासारखा आणि सगळ्यांना खुश करत बसलो इथं. आणि मग आता हे तुम्हाला काय हालता येईना ना. कार्य सर्कशीचा कार्य खेळ सुटेपर्यंत त्या विदूषकाला प्रत्येक आयटम बरोबर करायचा असतो. प्रत्येकाचा आयटम आला का त्या पद्धतीचा आयटम करायचा, नाचायचं, काय बी करायचं, पण माणसं खुश ठेवायचं काम त्याचं असतं. तसं मला आत्ता ही तुम्हाला सगळ्यांना खुश ठेवायची जबाबदारी माझ्यावर आली आणि ती मी माझ्या बुद्धीप्रमाणे मी ती पेलवली. समजा एखादी कमी पडली असली तर त्याबद्दल क्षमस्व, आणि असंच पुन्हा मला सहकार्य करावं, निमंत्रित करावं, कारण तुमच्या सानिध्यात माझा वेळ गेला म्हणजे मला जरा बरं वाटतं आणि ती बरं वाटण्याची संधी तुम्ही मला निर्माण करून द्यावी एवढी सदिच्छा बोलून मी तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम संपला.